नागपूर महानगरपालिका अंतर्गत विविध संवर्गांसाठीची भरती प्रक्रिया जी आहे टी सी एसमार्फत घेण्यात आली होती. या भरती प्रक्रियेचा निकाल म्हणजेच मेरिट लिस्ट, उमेदवारांची गुणवत्ता यादी, मार्क्स जाहीर करण्यात आले आहेत. सूचनापत्रक पाहू शकता, आजचंच आहे. जाहिरात क्रमांक आठशे चार पी आर तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये नागपूर महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नर्स परिचारिका, जी एन एम, वृक्षाधिकारी या संवर्गातील दोनशे पंचेचाळीस रिक्त पदांकरता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने वीस मार्च दोन हजार पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बाह्य संस्थेमार्फत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या केंद्रावर परीक्षा घे परीक्षा घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने बाह्य संस्थेमार्फत म्हणजेच टी सी एसमार्फत प्राप्त झालेले परीक्षेचे सामान्यकरण गुण नॉर्मलायझेशन आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहेत. पाहू शकता, भरती प्रक्रियेसंदर्भातल्या वेळोवेळी प्रसिद्ध होणारी माहिती आणि सूचना नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार असल्याने भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सदर संकेतस्थळ उमेदवारांनी वेळोवेळी पाहणे आवश्यक आहे. तर यानुसार पाहू शकता, उमेदवारांची यादी जी आहे मेरिट लिस्ट प्रत्येक पदानिहाय या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. याच्या पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा चेक केले जाऊ शकतात. यामध्ये कस्टमाइज स्कोर स्कोर रिपोर्ट आहे, पाहू शकता. या पदासाठीचं पोस्ट नेम आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, या पदासाठीचं हे मार्क लिस्ट आहे, उमेदवारांची मेरिट लिस्ट आहे, रोल नंबर, त्यानंतर ॲप्लिकेशन नेम आहे, उमेदवाराचं नाव, त्याच्यानंतर मार्क्स, ऑब्जेक्शननंतरचा जो स्कोर आहे तो इथे दर्शवण्यात आलेला आहे. आणि यानंतर पाहू शकता प्रोरेटेड मार्क्स आहेत आणि प्रोरेटेड मार्क्सनंतर नॉर्मलायझेशननंतर किती गुण वाढलेत हे मार्क्स इथे दर्शवण्यात आले आहेत. प्रत्येक उमेदवाराचे एकशे अठ्ठावीसचे पाहू शकता इथे एकशे चाळीस झालेले आहेत, एकशे बारा, एकशे पंचवीस. तर या पद्धतीने उमेदवारांची गुणतालिका या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. ही चेक केले जाऊ शकते. टेलिग्राम चॅनलवर या पी डी एफ उपलब्ध आहेत. तर या पद्धतीने तुम्ही कट ऑफचा अंदाजसुद्धा लावू शकता. टेलिग्राम चॅनलवर ही लिंक उपलब्ध आहे. त्याचबरोबर सगळ्यात जास्त मार्क्स त्या सगळ्यात कमी मार्क्स ही सुद्धा लिंक लवकरच जाहीर केली जाईल. पाहू शकता एकूण नऊ हजार दोनशे एकावन्न उमेदवारांनी ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदासाठी भरती परीक्षा दिली होती आणि त्यांचे गुण या पद्धतीने जाहीर करण्यात आलेले आहेत. नव्वदपेक्षा कमी गुण असणारे उमेदवार या ठिकाणी अपात्र होतील आणि नव्वदपेक्षा जास्त गुण जे असतील ते उमेदवार पुढे सिलेक्शन प्रोसेससाठी कॅटेगरी प्रवर्गानिहाय ज्या रिक्त जागा आहेत त्यानुसार त्यांना सिलेक्शन प्रोसेस जी आहे ही पूर्ण केली जाईल. लवकरच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. आणि या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.